कसं वाटतंय भाऊजी खुरपताना कोळपताना? आ बायांच्या जीवावर किती उड्या मारायच्या असते, किती दिवस जगायचं असतंय. आता जर कळलं असेल खुरपणं काय कोळपणं काय ती. मुंबई पुणे फिरला बुलेट बुलेट करून आता कसं घाम गळायला लागला कामात. आ असा घाम गळला तर तब्येत जरा सुद्धा हे होईल, हाडकुडी होईल. आ पाक पहिलवानागत दिसायला लागलाय की तालमीत लावायचं असले अगत. आ मलाच म्हणताय तुला तालमीत लावायचंय बी, डोलीच्या डोली झाली का? मी बघवा ना काय डोली झाली तुम्हाला. आणि तुम्हाला वाटतंय कामाला आलं नाही, खुरपाय आलं नाही वाटतं, या घरी बसली फोन बघते म्हणताय वे. आ आव फरश्या पुसल्या, झाडून लुटून काढलं, परत पोरं आले की 5 वाजल्यापासून डाळिंब सोलून देते या. एक तर एक डाळिंब पोरं समोर जाऊ का असं सोलच तर असं पोरं उचलून घेते ती, तर अशी मोरं करते ती. काय करायचं या? हे सगळं ढिगारा पोरांनी खाल्लेला आहे का? त्यांना वाटतंय की काय खाते काय की घरी बसून. कशाला मी खाते या? एकाला दे तरी एकाला दे. दीदीला लावला कॅमेरा धराय, धर म्हणलं टाकू दे एक हिडीव करून. काय करायचं? दीदी बी कटाळी या शाळेत येऊन चालून. नवऱ्याला जनावर आज नवऱ्याने एकटेल राखली ती. अयो मला ताप आली, माझं डोकं दुखायला लागलं, मला जुलाब लागलं, असं करत आलं टकुरावर हात देऊन. काय मी अशी करून बसली. जनावर पकताळ्याच्या पलीकडे आणाय गेली, आणली, पळत आली तिथनं, पळत आली की लगेच शेरड घातली, परत डबल अजून मसरा आणाय गेली, मसरा घेऊन आली, बांधली. बांधून पोरीला काहीतरी केलं मी, काय केलं, डाळिंबच घेऊन आली बुकेली पोरगी म्हणून. तवर पोरं आली गाडीवर, लगेच गाडीवर आणाय गेलं. 2 जनावर तशीच ठेवली बांधायची. तू काय केलं गाडी बसून मलाच म्हणते रे. काय करायचं काय नाही. हा नवऱ्याला बी वाटतंय मी घरी बसली की घरी बसते काय की. काल सगळ्या पावसाने कापड घाणजार झालेली, सगळी धुतली सकाळ सकाळ पाऱ्यात वाळाय घातलेली, काढून आणली, काढून आणली, परत घड्या घालून ठेवल्या. फरशा घाण झालत्या पावसानं, सगळ्या पुसून काढल्या. पोरांच्या मध्ये मध्ये इकडं ए बाप्पा हाण नको, बारके आहे काय तू? खाऊ नको मोने. पोरं लय वासा वासा करते ती बघा. हा आणा मी बसती तर सोडत आता म्हशी दूध काढत नाही काय नाही. करडही मिळवून ठेवली ती बघा म्हशीला पेन ठेवून. आता डायरेक्ट म्हशीला जाऊन बांधायची आणि दूधच काढायचे बघा, काय नाही. परत दूध काढायचं. आ बाकड्या कालवण नाही करायचं, बाकड्या कालवण सकाळच्या जायच्या. मस्त भाकरी कालवण करून ठेवलं या. डाळ कांदा ठेवलाय करून दुपारी, परत वांग्याची भाजी आहे, चपाती आहे त्या. अजून काय करायचं या? भात हाय, मुलुकभर झाले की खावा थोडं थोडं.
खाऊ नको लय भात. माझ्या चुटलं नुसते. हा, सगळं डाळिंब खावा. आणू इकडे जा, आणू मोने माते वाळू खाली पळ घेऊन ये तिला. पळ पळ पळ. पोराशी ध्यान ठेवावं लागतंय. भाऊजीला वाटतंय रानात नेताय, मला तर वाटतंय घरीच नेताय. या काय करायचं बघू. ये बर, थोक खाली खाली थोक. नाही तो नको. बघा, त्यांना वाटतंय मी बसलेली दिसते. कशाची बसली आता? ही राडा सगळा काढायचा, पाटीत भरायचं. भांड्याची पाटी मागं नेली आहे. कपडे ते अजून थोडी ती आणून गड्या घालायचे. ते कपडे बी लय पडते ती. लय वैताग वैताग आलाय बघा. ही पोरा दप्तर घेऊन आली, हिथंच टाकलं, घरात नेलं नाही काय नाही. हा, निसता निसता वैताग आणला ह्या माणसाने बिन पोरांनी बी मला. निसता निसता म्हणजे लय पायन हिंदू काय लागले ते चालून चालून मला. आणो चपल्या घेऊन कुठं? वाळूच्या पलीकडे नेऊन टाकते बघा. उचलती चपले, वाळूच्या पलीकडे नेऊन टाकते. कुत्र नेतोय आणो. आज जा टाइम भाऊ. हा, ठेव खाली, खाली ठेव. पुरीची नजर इकडं डलली की वाळू खायला बघती या. औषध आणून बी फरक पडेना तिला. तिला बघावं लागते. फरशा पुसून काढल्या. काम थोडं आहे वे. माणसाला वाटतं रानातलं काम केलेलं परवडतं या. घरचं कोणी करायचं मग? आ मला बी वाटतंय मस्त रानात जाऊन काम करावं, कना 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 वाकून बसून खुरपाय येतंय. तिथं नुसती वाक पळ वाक पळ जाया. वैताग आलाय नुसता. लय माणसाने मला दमवलं या. कानातलं आणायचं म्हणलं का रे? हा, पाकच येडा झालाय मगन. हे निघत पण नाही डाळिंब बाबा. काल ते शेजारच्यात अंडी आणाय गेल्यावर 2-3 दिवस झाले आलत भाऊजी का कोण गेलत काय की बाय, भाऊजीच गेलत वाटतं. तेव्हा डाळिंब दिलेली बघा, अजून तशीच राहिली ती, कोणी खाल्ली नाही. हाय. आमच्या म्हशीची येसन बी सुटली आहे बघा. पाकच कुठं आली आहे, काय करायचं? नवऱ्याला बसवा बसवा म्हणलं तरी हा हाय अजून येसन, हाय अजून येसन करते रे. मग कवा बसवते ते? पाकच म्हैस सुटून गेली आणि बाजरी खाल्ली, मका खाल्ली का नाही, मग परत ही करते ना. तवर करायचं नाही तर.
लय म्हणजे लय वैताग आलाय ह्या माणसांचा मला. या दिवशी म्हणलं कानातलं आणलंय तुला आणि आता कानातलं सकट घेऊन आलं नाही तर. आणि म्हणते ताय मी बुलेट घेतो तुला कानातलं घेतो. कुणा किती भरवसा ठेवावा, कुणा नाही भरवसा राहिला आता. नुसता नुसता वैताग आणला ह्या माणसाने. उगा कामापुरती गोड बोलते ती. काय म्हणजे बुलेट आणली. कोण म्हणलं होत तुला? कवा म्हणलं होतो? कवा काय केलं? बरं कानातलं आणून तुला व्हायचंय. अव लग्नात बाया फुलं जुब साखळ्या यान घालून येते या. तसलं बाजीगर कानातलं नकलेस गंटेन गोरमाळ मोरमाळ सगळे घालून आलती बघा. लक्ष्मी हार हे लय म्हणजे लय वैताग आणले बघा. आणि मलाच कानातलं जुनं आपलं घालून गेली. म्हणजे ते अजून तुला दिरानं काय केलं नाही का? मी म्हणलं दिरानं केलंय कारभार, ते दिराने नुसतं पैसा दडवला या. काय करायचं? मोना अभ्यासाला बसली काय मोना? काय आहे ते? काय तेल खडू तुम्ही कशाला सारखं काढायचं हातात?
तेरखडू.
भारी वाटते तर. काय रंगवायचं? होय, काढायला लावलं का सरांना मनानं करते. होय, मग
सांगितलं नाही, खोटं बोलते.
खोटं बोलते का? बरीच दिसते मग मला बी खोटं बोलते यार.
मी नाही खोटं बोलत, कवाच नाही खोटं.
काय शिकवलं तुला शाळेत आज? हा? वाट्या वे तिरपेरेशन वाट्या शिकवले ते. बोला येत नाही, बोबड बोलतय जरा जरा बर. मग काय अ, अ, अ करते वे. बापू मला कशी करते रे? बापू तर लय यायला लावतो बघा.
आम्हाला बी नाही ग.
बी काढायला लावली का?
नाही.
तू काढ बरे ABCD. हा.
फक्त थोड्या.